नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कांद्याची चटणी आंबा टाकून बनवलेली आहे. बघू शकताय अप्रतिम दिसत आहे. आणि याच्यामध्ये एक टिप्स पण सांगितलेली आहे, या चटणीला चव खूप छान येते ते म्हणजे याच्यामध्ये तेलाचा वापर केलेला आहे मी थोडासा. तर बघू शकताय अप्रतिम दिसते, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकताय. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर बघूया कांद्याची चटणी कशी बनवायची ते. तर आज आपण आंबा टाकून कांद्याची चटणी बनवणार आहोत. इथे मीडियम साईजचे 7 ते 8 मी कांदे कापून पाण्यात टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. मस्त असे कांदे 1 ते 2 पाण्यानं धुवून घ्यायचे आहेत. मी धुवून घेतलेलं आहे ऑलरेडी. तर आता या बाजूला ठेवूया. आणि हा आंबा घेतलेला आहे मी, कच्चा आंबा आहे म्हणजे हिरवा आंबा, आणि याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा असं आंब्याची साल आता काढून झालेली आहे. तर आता आंबा एक बारीक साईजमध्ये आता आपण कट करून घेऊया. हे बघा असं आंबा आता आपला कापून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. इथं मी लसूण वाटून घेतलेला आहे बारीक, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हे लाल तिखट आहे, शेंगदाण्याचं कूट आहे. तर शेंगदाण्याचं कूट वाटून मी मिक्सरलाच घेतलं होतं. तर आता आपण आंबा पण मिक्सरला वाटून घेऊया. एकदम बारीक करायचा आहे. आंबा पण आता आपला वाटून झालेला आहे. तर अशा एका पातेल्यामध्ये मी कांदा काढून घ्यायचा आहे. पाणी नाही घ्यायचं, फक्त कांदा काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा आता अशा टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि लाल तिखट तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकू शकताय तुम्ही. शेंगदाण्याचं कूट, लसूण पेस्ट आणि आता आपला आंबा वाटून घेतलेला ते टाकून घ्यायचं आहे. बघा थोडंसं कलरसाठी आपण हळद टाकत आहोत, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाहीतर काही हरकत नाही. आणि अशा खलबत्त्याने थोडं थोडं असं कुटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीनं कुटून घ्यायचं. याला खलबत्त्याची सुद्धा गरज नाही, अशीच आपण टोपामध्ये बनवू शकतोय. बघू शकतोय मस्त असं कुटून घ्यायचं आहे.
खूप छान चव लागते या चटणीची, नक्की ट्राय करा. हे बघा, असे एक 5 ते 7 मिनिटापर्यंत आपल्याला कुटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव होईपर्यंत. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. बघू शकताय, मस्त असं आता कुटून झालेली आहे चटणी आपली. अप्रतिम दिसते, चवही खूप छान लागते. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता याला. तर आता आपली चटणी रेडी आहे म्हणू शकताय. आता इथं चवीसाठी एक टिप्स सांगते तुम्हाला मी, म्हणजे खूप छान चव येण्यासाठी एक टिप्स आहे. तर इथं आपलं खायचं तेल असतं, ते तेल मी याच्यावर थोडंसं टाकत आहे, एक 4 चम्मच, आणि मिक्स करून घ्यायचं. याच्याने चव खूप छान येते चटणीला. हे बघा, मस्त अशी चटणी आता आपली रेडी आहे, बघू शकताय. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.